नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सरस्वती टॉकीजमध्ये डोअरकीपर म्हणून काम करणारा एक मुलगा ते चतुरस्त्र विनोदी अभिनेता आणि कल्पक दिग्दर्शक असा प्रवास करणारे बी. माजनाळकर यांच्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. त्यांच्या निधनाने मराठी सिनेमातील अनेक चढउतारांचा साक्षीदार हरपला अशा शब्दामध्ये त्यांना आदरांजली वाहण्यात आली. पंचगंगा स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले होते. यावेळी चित्रपट क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी गर्दी केली. त्यांच्या पश्चात दोन मुली आणि मुलगा असा परिवार आहे. माजनाळकर यांना सन 2006 साली अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचा चित्रकर्मी पुरस्कार मिळाला. महामंडळाचे संचालक म्हणूनही ते कार्यरत होते. महाराष्ट्र फिल्म कंपनीतील अभिनेत्री कमलाबाई माजनाळकर यांचा मुलगा असलेल्या बी. माजनाळकर यांना कंपनीत जाताना अभिनयात गोडी वाटू लागली. गरीब परिस्थितीमुळे त्यांना कोल्हापुरातील सरस्वती टॉकीजमध्ये डोअरकीपरची नोकरी पत्करावी लागली. नंतर भालजी पेंढारकर यांच्याकडे जयप्रभा स्टुडिओ आल्यावर राजा पंडित आणि द. स. अंबपकर यांच्या सहकार्याने माजनाळकर यांनी तेथे संकलन शिकण्यासाठी प्रवेश घेतला. भालजी पेंढारकर यांच्या तालमीत तसेच सहवासामध्ये आलेल्या माजनाळकर यांनी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करण्यास सुरुवात केली. 1957 साली नायकिणीचा सज्जा या सिनेमाने त्यांना अभिनेता म्हणून पहिला ब्रेक मिळाला. त्यानंतर पावनखिंड, आकाशगंगा, कन्यादान, अंतरीचा दिवा, वाघ्या मुरळी, येथे शहाणे राहतात, थापाड्या, चानी अशा 175 सिनेमामध्ये त्यांनी विनोदी अभिनेता म्हणून काम केले. माजनाळकर यांनी स्वतंत्रपणे दिग्दर्शनातही पाऊल टाकले. काही नाटकांमध्ये देखील त्यांनी भूमिका केल्या. माजनाळकर यांचा भालजी पेंढारकर सांस्कृतिक केंद्र संचालित फिल्म अँड थिएटर अकॅडमीच्या वतीने सत्कार करण्यात आला होता. त्यांनी फिल्म अँड थिएटर अकॅडमीत नियोजितांना प्रशिक्षण देण्याचे काम देखील केले होते. भालचंद्र कुलकर्णी म्हणतात, बी. माजनाळकर हे उत्तम अभिनेत्यासोबतच उत्तम वाचक होते. असंख्य नाटकांच्या संहितेचा फडशा पाडून स्पर्धेसाठी कुठलं नाटक घ्यायचं हे माजनाळकर ठरवत असत आणि त्यात मग आम्ही अभिनयाचा जीव ओतून ते नंबरात आणत असू. त्या आठवणी आज देखील कायम आहेत. यशवंत भालकर असे म्हणतात, माजनाळकर यांचा जन्मच जणू सिनेसृष्टीसाठी झाला होता.
त्यांनी आपली प्रदीर्घ सेवा या क्षेत्रासाठी दिली. अतिशय हरहुन्नरी आणि निष्ठावान कलाकार म्हणून ते जगले होते. भूमिका किती लांबीची आहे यापेक्षा तिची खोली पाहायचे. एखाद्या सीनमध्ये त्यांचा रोल ठसून दिसायचा. दिनांक 6 मे 2014 रोजी पहाटे न्यू शाहूपूर येथील त्यांच्या निवासस्थानी वार्धक्याने मराठी चित्रपटसृष्टीतील विनोदी अभिनेते, दिग्दर्शक बंडोपंत श्रीपतराव तथा बी. माजनाळकर यांचे निधन झाले. बी. माजनाळकर यांना Bollywood Stories या यूट्यूब चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, तुम्हाला बी. माजनाळकर यांच्याविषयी दिलेली माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.